संपूर्ण देश हादरला या हल्ल्यात सव्वीस निष्पा पर्यटकांचा मृत्यू झाला होता दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडला असा आरोप करण्यात आला मात्र काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नवीन वादाला तोंड सोडले आहे मिळालेल्या माहितीनुसार जम्मू काश्मीरमधील पलगाम येथे बावीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला असून या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांना स्वतःचा जीव गमवावा लागला पीडितांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या या घटनेमुळे देशभरात संताप व्यक्त होत असतानाच काँग्रेस नेते विजय वडट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं दहशतवाद्यांकडे धर्म विचारून गोळ्या झाडण्यासाठी इतका वेळ असतो का या वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झाला विवाद वाढल्यानंतर वडट्टीवार यांनी स्पष्टीकरणही दिलं माझं वक्तव्य तो वळून वळून दाखविण्यात आला माझा उद्देश काँग्रेसची भूमिका स्पष्ट करण्याचा होता दहशतवादी हे शिकवून पाठवले गेले पाकिस्तानने दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असंही त्यांनी यावेळी नमूद केला आहे पोलीस टाईम न्यूज साठी स्वप्नील धार्गवेच रिपोर्ट गेलं त्याला तरुण मोडून दाखवलं गेलं मागचं आणि पुढचं काय दाखवलं गेलं नाही खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोशावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे ती जाणून बजून करते आमची भूमिका स्पष्ट आहे जे आमच्या राहुलजी गांधींनी आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्यांना एवढा वेळ मिळाला तर तेवढाच दाखवल्या गेला पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा या देशाच्या एकात्मतेला सार्वभौमतेला अखंडतेला हा खिन्नार पाडायची होती त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केलं कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हे मी त्या ठिकाणी म्हणालो पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवण पाठवलं कारण सव्वीस वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून ठेवलं म्हणून मी या माझ्यामुळे माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारानुसार आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्यामध्ये अतिरेक्याने त्यांना मारलय त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय पण मिरवांनाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण राखवा अर्धवट दाखवून देशातील सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मुळून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये माझी भूमिका ही स्पष्ट होती ही पहिल्यांदा धर्म विचारतायत अतिरेकानं एवढा वेळ मिळाला त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भानं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता